तो तेवीस वर्षाचा व ती तेरा वर्षाची. वडगाव कोल्हाटीत वेळीच पोलीस गेले नसते तर विवाह संपन्न झाला असता. छत्रपती संभाजीनगर वाळूज एम I D सीतील वडगाव कोल्हाटीत तेरा वर्षी वर्षी मुलीचा तेवीस वर्षाच्या तरुणासोबत विवाह होणार होता. दामिनी पथकाने हा बालविवाह रोखला. त्यांच्या पालकाकडून बंधपत्र लिहून घेत मुलगी अठरा वर्षाची झाल्यावरच लग्न लावू अशी हमी घेण्यात आली. वडगाव कोल्हाटी येथील सावित्रीबाई फुले नगर येथील तेरा वर्षे दहा महिने वयाच्या मुलीचा बिडकीन येथे तेवीस वर्षे तरुणासोबत सोमवारी सव्वीस फेब्रुवारी दुपारी एक वाजता वडगाव कोल्हाटीत विवाह होणार होता. ही माहिती वाळूज एम I D C police ठाण्याच्या उपनिरीक्षक स्वाती उचित यांना मिळाली. उचित यांनी दामिनी पथकाला कळवले. पथकाच्या कांचन मिरधे, निर्मला निबोरे, कल्पना खरात, अनिता खैरे, अमृता भोपळे, सिंधू वाडकर, सोनाली निकम, मनीषा बनसोडे, कविता धनेधर यांनी वडगाव कोल्हाटीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह गाठले व साध्या कपड्यात आलेल्या दामिनी पथकाने अधिक माहिती घेतली. मुलीचे वय विचारले असता मालकाने सुरुवातीला अठरा वर्षे सांगितले. सखोल चौकशी केली असता त्यांनी मुलीचे तेरा वर्षे दहा महिने तर तरुणाचे तेवीस वर्षे असले समोर आले. बाल कल्याण समितीच्या सदस्यांनी त्यांच्याकडून बंधपत्र लिहून घेतले व पालकाचे मन परिवर्तन केले. पथकाला M I D C Waluj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णचंद्र शिंदे यांनी यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.